महाराष्ट्रातील या लोकांची घरं पाडली जाणार. सरकारने लागू केला घरांसाठी नवीन कायदा. आता जर तुम्ही तुमच्या स्वतःच्या घरात राहत असाल तर आत्ता सावध व्हा, कारण ती लोकांची घरे आता जेसीबीने पाडायला सुरुवात झालेली आहे. सरकारने घरांच्या बांधकामासंदर्भात एक असा नवीन कायदा लागू केला, ज्यामुळे आता जे लोक हे दोन नियम पाळणार नाही त्यांच्या घरावर आता कारवाई होणार आहे. दोन असे कडक नियम लागू झाले आहे की ज्या नियमात जर तुमचं घर बसलं तरच ते घर राहणार आणि ज्या लोकांची घरं या दोन नियमांमध्ये बसणार नाही त्यांची घरे आता जेसीबीने पाडायला सुरुवात झालेली आहे. नियमित जानेवारीपासूनच लागू झाले आहे. त्याची अंमलबजावणी आता अतिशय वेगाने सुरू झाली आहे. कोणते ते दोन नियम आहेत की जे ज्या लोकांचं घर स्वतःचं आहे त्यांना पाळणे बंधनकारक आहे? कोणत्या लोकांची घरं पाडायला सुरुवात झाली आहे? का लोकांची घरं जेसीबीने पाडायला सुरुवात झाली आहे? आता तुमचं घर सुरक्षित आहे की नाही? तुमचं घर पाडलं जाणार की राहणार? काय आहेत ते दोन नियम? चला तर मग जाणून घेऊया या कडे नियमांविषयीची संपूर्ण सविस्तर माहिती. पहा, जर तुम्हाला तुमचं घर वाचवायचं असेल, तुम्हाला तुमचं घर पडू देऊन द्यायचं नसेल तर लक्षपूर्वक हा व्हिडिओ पाहत राहा. महाराष्ट्र राज्यातील सर्व रहिवाशांसाठी हा नवीन कायदा लागू झाला असून या कायद्याच्या अंतर्गत नियमबाह्य घरे पाडली जातील असे सांगण्यात आले आहे. महाराष्ट्रातील 99% घरे जी गावांमध्ये आहेत, निमशहरी भागात आहेत किंवा ज्यांनी शेतजमिनीमध्ये घरे बांधलेली आहेत त्या सर्वांसाठी हा नवीन नियम लागू झाला आहे. या कायद्याच्या अंमलबजावणी दरम्यान असे लक्षात आले आहे की 99% घरांमध्ये एक विशिष्ट तांत्रिक अडचण जाणवली आहे, एक मोठी समस्या निर्माण झाली आहे आणि म्हणूनच सरकारने हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. पाहता, ज्या लोकांनी ग्रामीण भागात किंवा निमशहरी भागात आपली घरे बांधलेली आहेत त्यांच्यासाठी सरकारने एक तातडीची सूचना जारी केली आहे. सरकारने जो सर्वे केला होता त्या सर्वेक्षणात असे दिसून आले की गावाकडे किंवा शहरी भागात लोक जेव्हा घरे बांधतात तेव्हा ते या दोन नियमांचे पालन करत नाहीत आणि म्हणूनच सरकारने आता हा कठोर निर्णय घेतला आहे. ज्या लोकांनी शेतजमिनीमध्ये घरे बांधली आहेत आणि ज्या लोकांनी आपली जमीन नॉन ॲग्रिकल्चर म्हणजेच बिगर शेती जमिनीत रूपांतरित केलेली नाही अशा घरांवर आता संकट आले आहे. म्हणजे तुम्ही जो प्लॉट घेतला आहे तो कागदोपत्री अजूनही शेतीचाच आहे आणि तुम्ही तो बिगर शेती जमिनीत कन्व्हर्ट न करताच त्यावर थेट घराचे बांधकाम केले आहे. तर अशा शेतकरी बांधवांना किंवा सर्वसामान्य नागरिकांना आता हे नवीन नियम लागू होणार आहेत. या नियमांच्या अंतर्गत आता अनधिकृत घरे पाडली जाणार आहेत. सरकारने एक नियमावली जाहीर केली आहे. जे हे दोन नियम पाळणार नाहीत किंवा ज्यांचे बांधकाम या नियमांच्या मर्यादेत नसेल त्यांची घरे आता पाडली जाणार आहेत. हे तुम्ही आता लक्षपूर्वक ऐकले पाहिजे. पूर्वीच्या काळी कोठेही घर बांधले तरी चालायचे. तुम्ही तुमच्या शेतात घर बांधा किंवा गावाकडे छोटासा प्लॉट घेऊन घर बांधले तरी त्याला कोणी अडवत नसे. गावठाणातील घर असले तरी चालत असे किंवा गावाच्या बाहेर थोडे लांब बांधले तरी चालायचे. पण आता सरकारने सगळ्यात महत्त्वाचा एक नियम लागू केला आहे, तो म्हणजे तुमच्या घराच्या लांबी रुंदीचा नियम. तुमच्या घराच्या साईज आणि आकारानुसार आता नवीन नियम लागू झाला आहे. जर तुमच्या घराची लांबी आणि रुंदी या नियमबाह्य ठरली किंवा तुमच्या घराचे एकूण क्षेत्रफळ जर दिलेल्या मर्यादेच्या बाहेर गेले तर तुमच्या घरावर देखील हा कायदा लागू होऊन कारवाई होऊ शकते.
सरकारने लांबी रुंदीचे एक विशिष्ट गणित आखले आहे. या गणिताच्या बाहेर जर तुमचे घर जात असेल आणि जर ते NA प्लॉटमध्ये नसेल, म्हणजे तुम्ही ते बिगर शेती जमिनीत रूपांतरित केले नसेल आणि थेट शेत जमिनीत किंवा गावठाण जमिनीबाहेर बांधले असेल, तर तुमच्या घरावर कारवाई अटळ आहे.
तुमच्या घराचे क्षेत्रफळ जर या नवीन नियमांच्या बाहेर जात असेल तरच तुमच्या घरावर कारवाई होईल. मग नेमका काय आहे तो नवीन नियम? कोणत्या लोकांची घरे पाडली जाणार? लांबी रुंदीचा हा नियम नेमका किती आहे? किती क्षेत्रफळ भरल्यावर तुमचे घर सुरक्षित राहणार आणि किती क्षेत्रफळाच्या पुढे गेल्यावर घरावर JCB चालणार? तसेच प्रत्येक घराला NA करण्याची गरज आहे का? कोणत्या लोकांची घरे वाचणार आणि कोणाची पाडली जाणार? हे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ आता तुम्ही शेवटपर्यंत पाहिला पाहिजे. हा नियम नुकताच लागू झाल्यामुळे अद्याप बऱ्याच लोकांना याची कल्पना नाही. लोकांनी लाखो रुपये खर्च करून स्वतःचे हक्काचे घर उभे केलेले असते. काहींनी तर आयुष्यभराची पुंजी लावून हे स्वप्न पूर्ण केलेले असते. पण हा तांत्रिक नियम माहिती नसल्यामुळे तुमचेही घर आता धोक्यात येऊ शकते आणि एका क्षणात जमीनदोस्त होऊ शकते. त्यामुळे तुमचे तुमच्या घरावर प्रेम असेल आणि तुम्हाला ते वाचवायचे असेल तर ही माहिती लक्षपूर्वक ऐका. तर पहा, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एका अत्यंत महत्त्वाच्या कायद्याविषयी चर्चा करत आहोत, ज्याचा थेट संबंध तुमच्या घराशी आणि तुमच्या भविष्याशी आहे. राज्यातील प्रत्येक घरासाठी जो नवीन कायदा लागू झाला आहे, त्यात विशेषतः ज्यांनी शेत जमिनीत किंवा ग्रामीण भागात घरे बांधली आहेत त्यांच्यासाठी हा नियम कडक आहे. पूर्वी काय व्हायचे की कोठेही 2-4 गुंठे जमीन घेतली जायची, जी मुळात शेतजमीनच असायची आणि त्यावर घर बांधले जायचे. सरकारने वारंवार हे सांगितले होते की कोणतेही बांधकाम करण्यापूर्वी जमीन ही नॉन ॲग्रिकल्चर म्हणजेच बिगर शेती असणे आवश्यक आहे, तरच त्यावर कायदेशीर घर बांधता येते. पण अनेक लोकांनी हा नियम पाळला नाही आणि थेट बांधकामे केली. आता अशा सर्व घरांसाठी लांबी रुंदीचा एक नवा निकष आला आहे. तुमच्या घराचा आकार किंवा घराचे क्षेत्रफळ जर या नियमाच्या बाहेर गेले आणि तुमची जमीन बिगर शेती नसेल तर ते घर पाडले जाऊ शकते किंवा त्यावर कायदेशीर कारवाई केली जाऊ शकते. मग काय आहे हा नियम, किती लांबी रुंदी असायला हवी, हे मी तुम्हाला सविस्तर सांगतो. हा नवीन नियम तुमच्या जमिनीच्या भविष्याशी निगडीत आहे. जर तुम्ही गावाकडे राहत असाल, तुम्ही शेतकरी असाल आणि शेतात मोठा बंगला किंवा फार्म हाऊस बांधला असेल किंवा शहरातून गावात येऊन 1-2 गुंठे शेतजमीन घेऊन त्यावर NA न करताच घर बांधले असेल तर ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. भविष्यात जागा घेऊन घर बांधण्याचा विचार करत असाल तरीही हा व्हिडिओ पूर्ण पहा. आता तुम्ही म्हणाल की आमचे स्वतःचे बांधलेले घर सरकार कसे काय पाडणार? तर मित्रांनो, ही एक धोक्याची घंटा आहे. नवीन नियमानुसार तुमच्या घराच्या लांबी रुंदीची मोजणी केली जाणार आहे. जर ही मोजणी ठरवून दिलेल्या आकड्यापेक्षा जास्त निघाली तर घरावर कारवाईचे आदेश दिले जाऊ शकतात.
नव्या कायद्यानुसार घराचे क्षेत्रफळ किती असायला हवे आणि कारवाई टाळण्यासाठी काय करावे हे लवकर पाहून घ्या. विशेषतः जे लोक शहरात राहतात आणि गोंगाटापासून दूर राहण्यासाठी निसर्गाच्या सानिध्यात किंवा ग्रामीण भागात प्लॉट घेतात, त्यांच्या बाबतीत हा प्रॉब्लेम जास्त येतो. कारण अशा प्लॉटचे बिगर शेती रूपांतर केलेले नसते, ती केवळ शेतजमीन असते आणि लोक त्यावर घर बांधतात. अशा प्रकारचे बांधकाम हे तांत्रिकदृष्ट्या नियमबाह्य ठरते. सरकारचे म्हणणे असे आहे की कोणतेही बांधकाम करण्यापूर्वी तुम्ही त्या जमिनीचा वापर बदलून घेतला पाहिजे. आता सरकारने NA करण्याची प्रक्रियासुद्धा खूप सोपी केली आहे. पूर्वी यासाठी खूप कार्यालयांचे उंबरठे झिजवावे लागायचे, पण आता बिल्डिंग प्लॅन मॅनेजमेंट सिस्टम म्हणजेच BPMSमुळे एकाच खिडकीत ही प्रक्रिया अत्यंत वेगाने पूर्ण केली जाते. आता आपण त्या विशेष नियमावलीकडे वळूया. सरकारने यासाठी विशेष निकष लावले आहेत. जर तुम्ही आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकात मोडत असाल तर तुमच्यासाठी FSI म्हणजे फ्लोअर स्पेस इंडेक्सची एक मर्यादा निश्चित करण्यात आली आहे. जर तुमची शेतजमीन साधारण 0.4 ते 0.6 हेक्टरच्या दरम्यान असेल, म्हणजेच 1 एकर ते 1.5 एकरच्या आसपास असेल, तर त्या जमिनीत तुम्ही 150 चौरस मीटर म्हणजेच साधारण 1614 फुटांपर्यंतचे बांधकाम करू शकता. आणि जर तुमची शेतजमीन 1.5 एकरपेक्षा जास्त असेल तर तुम्ही 4300 चौरस फुटांपर्यंत बांधकाम करू शकता. सरकारने अशा पद्धतीने हे नियम आखले आहेत. म्हणजे जर तुमचे शेत मोठे असेल आणि त्यात तुम्ही मर्यादित आकाराचे घर बांधले असेल तर अडचण येणार नाही. पण समस्या कुठे आहे? अनेक लोकांनी गावात केवळ 1 किंवा 2 गुंठे जमीन घेऊन कोणत्याही प्रकारे जमिनीचा प्रकार न बदलता, NA न करता मोठे बांधकाम केले आहे. अशा बांधकामावर आता कारवाईची शक्यता आहे, कारण व्यावसायिक फायद्यासाठी किंवा नियमांचे उल्लंघन करून शेतजमिनीचा वापर केल्यास सरकार कठोर पावले उचलत आहे. बऱ्याच लोकांची ही अडचण आता समोर येणार आहे. व्हिडिओमध्ये सांगितले गेलेली माहिती ही इंटरनेटवरून संकलित करण्यात आलेली आहे. हे नियम पूर्वीपासूनच होते, तेच तुम्हाला सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न व्हिडिओमध्ये केलेला आहे. आता नक्की या नियमांमुळे कशा पद्धतीने कारवाई होऊ शकते यावर तुमचं नेमकं काय मत आहे नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.